सिन्नर शहरासह ग्रामीण भागात सकाळी आणि सायंकाळी वॉकसाठी किंवा इतर कामासाठी अनेक महिला भगिनी घराच्या बाहेर चालत असतात. यावेळी मोटारसायकलवरून येणाऱ्या काही आरोपींनी बऱ्याच महिलांच्या गळ्यातील सोन्याची पोत, चेन, साखळी बळजबरीने चोरून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना सहकारी वाहनातील PA सिस्टमद्वारे अशा घटनांपासून सावधानगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शिवाजीनगर परिसरात कॉर्नर मीटिंग घेऊन महिलांना या घटनेच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सकाळी अथवा सायंकाळी घराच्या बाहेर जाताना आपल्या जवळ किंवा गळ्यात कोणतीही मौल्यवान वस्तू जवळ बाळगू नये. नकली दागिने वापरावेत. गळ्यात सोन्याची पोत, चैन परिधान करीत असेल तर गळ्यात एक कापडी स्कार्फ ठेवल्यास चोरांना आपली वस्तू नजरेस पडणार नाही. रात्री व सकाळी मॉर्निंग वॉकला रस्त्याने एकटे जाणे टाळावे, याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. महिलांच्या गळ्यातील वस्तू चोरीला जाण्याच्या घटना सायंकाळी व मॉर्निंग वॉकच्या वेळेला घडत आहे. यावेळी घराच्या बाहेर पडताना आपल्या स्वतःच्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. आपणास कोणत्याही व्यक्तीबाबत संशय आल्यास 112 क्रमांक डायल करून पोलिसांशी तत्काळ संपर्क साधावा. सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस आपल्या सर्वांच्या सोबत असून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी, असे आवाहन सिन्नरचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी केले. SCNnews साठी गणेश शिंदे.
आज सिन्नर शहरातील श्री इच्छामणी मंदिर या ठिकाणी आम्ही ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनींची एक बैठक घेतली. अशा पद्धतीच्या कॉर्नर बैठका आम्ही शहरातील प्रत्येक ठिकाणी घेणार आहोत. या बैठकीचा उद्देश असा आहे की शहरामध्ये होत असलेले चेन स्नॅचिंगचे प्रकार आणि पोलीस किंवा इतर विभागाचे अधिकारी आहेत असं सांगून बतावणी करून ज्येष्ठ नागरिकांची होणारी फसवणूक टाळणं हा आहे. याच्यामध्ये या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, प्रौढ, युवक, महिला, भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आम्ही त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या की जे चेन स्नॅचर आहेत ते एकटी महिला बघून सकाळी मॉर्निंग वॉकला किंवा संध्याकाळी जेवणानंतर जे इव्हिनिंग वॉक करतात अशा एकट्या महिलांना गाठून त्यांचं निरीक्षण करून त्यांच्या गळ्यामध्ये जर सोन्याचं दागिना दिसत असेल तर तो हिसकावून नेणं अशा पद्धतीचे हे गुन्हे घडत आहेत. आम्ही या माता भगिनींना आवाहन केलं की आपण एकतर गळ्यामध्ये डुप्लिकेट दागिने घालावेत किंवा जर ओरिजिनल दागिने असतील तर गळ्यामध्ये स्कार्फ असावा तर ते दिसणार नाहीत अशा पद्धतीनं ते आतमध्ये व्यवस्थित ठेवावेत, जेणेकरून हे जे चेन स्नॅचर आहेत यांना ते दिसणार नाहीत आणि तुमच्या दागिन्याच्या चोरीचा प्रयत्न होणार नाही. याशिवाय जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बतावणी करून त्यांच्याकडचे दागिने रुमालामध्ये गुंडाळून ते त्या ज्येष्ठ नागरिकाच्या खिशामध्ये ठेवल्याचा आभास निर्माण करून ते दागिने पळवणाऱ्या लोकांची पण टोळी असते. तर अशा ज्येष्ठ नागरिकांनी अशा लोकांपासून सावध राहावं. या ठिकाणी जे उपस्थित लोक आहेत या लोकांनी प्रशासनाचा दूत म्हणून माझा हा संदेश त्यांच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पसरवावा अशा पद्धतीचे एक या नागरिकांना मी आवाहन केलेलं आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. धन्यवाद.